मित्रांनो, जर तुम्हाला आपला इतिहास समजून घ्यायचा असेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊन खूप साऱ्या धार्मिक ठिकाणी पण भेट द्यायची असेल आणि नंतर मस्तपैकी मित्रांसोबत सयाजीराजे वॉटर पार्क मध्ये धिंगाणा घालायचा असेल, छान छान राईड्स पण करायच्या असतील आणि टॉय ट्रेन मध्ये पण बसायचं असेल आणि रात्री मस्तपैकी वॉटर शोचा पण आनंद घ्यायचा असेल, पहिलं तुम्ही तुमच्या कारमध्ये बसा आणि अकलूजचा मॅप सेट करा, कारण अकलूजमध्ये हे सगळं तुम्ही एका दिवसात कव्हर करू शकता. अकलूजमध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपण या देवीचं दर्शन घेणार आहे. या देवीचं नाव आहे अकलाई देवी. मंदिरामध्ये जेव्हा तुम्ही प्रवेश कराल तेव्हा सर्वात पहिले तुम्हाला तुमचे पाय धुवायला लागतील. या देवीचं नाव आहे अकलाई देवी. हे अकलूजचं ग्रामदैवत आहे आणि अकलूज हे नाव सुद्धा याच देवीच्या नावावरून पडलंय. दर्शन झालं की शिवसृष्टी किल्ला व्हिजिट करा. तुम्हाला पहिले तिकीट घ्यावं लागेल. मोठ्या माणसांसाठी 35 आणि लहान मुलांच्या सहलीसाठी 25 रुपये चार्ज आहे. फक्त लक्षात ठेवा, ही पाटी वाचा आणि फॉलो करा. प्रवेशद्वारावरती जो देखावा बघायला भेटला ना, त्यावरूनच समजलं की आत काय काय बघायला भेटणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रथम सूर्यदर्शन 1630, शिवबांचे गडकोट खेळ, महाराजांचे शस्त्र शिक्षण आणि स्वराज्याची शपथ जी 1645 साली घेतली होती. आणि मला पाहायला मिळाला छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा. खूपच सुंदर असं दृश्य आहे हे. सुरुवातीला जी छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती पाहिली ना, तिथपर्यंत वरती आपण जाऊ शकतो, पण मध्येच मला ना खूप वाईट दृश्य दिसलं. इकडे या, दाखवते. ज्या लोकांना कोणत्याही ऐतिहासिक जागेची रिस्पेक्ट करता येत नसेल ना, तर त्या लोकांना तिथं न गेलेलंच बरं, कारण हे असं दृश्य बघून खूप वाईट वाटतं. बरं ते सगळं जाऊ द्या, माझ्यासोबत वरती चला. आणि हे बघा, अजूनही वाटतं की मावळगडाची देखरेख करतायत. आता हा नजारा बघत बघत तुम्ही अजून माझ्यासोबत थोडं वरती चला. इथे छत्रपती शिवाजी महाराजांची खूप मोठी मूर्ती आहे, तिथे तुम्ही नतमस्तक व्हा आणि पुढे चला छत्रपती शिवाजी महाराजांनी जे गड जिंकले होते ते पाहायला. हा आहे किल्ले रायगड, जो रायगड जिल्ह्यामध्ये आहे. थोडं पुढे आला की तुम्हाला किल्ले राजगड पण पाहायला भेटेल. तो कसा दिसतो ते तुम्ही इथूनच अनुभव करू शकता. हे जे पाहताय ते किल्ल्याचं 3D structure आहे, पण मी मनापासून रिक्वेस्ट करेल की तुम्ही तिथे जाऊनच किल्ले बघा. आणि हा आहे किल्ले विजयदुर्ग, ज्याच्या तिन्ही बाजूने समुद्र आहे. हा किल्ला सुमारे 17 एकर जागेत पसरलेला आहे. गोव्याच्या उत्तरेस 150 किलोमीटर वरती आहे. हा किल्ला मला खूप सुंदर वाटला. आता पुढचा किल्ला बघा, किल्ले सिंधुदुर्ग. हा किल्ला 17व्या शतकामध्ये मालवणच्या जवळ बनवला होता. हा किल्ला पण विजयदुर्ग सारखा समुद्रामध्येच आहे. हा किल्ला पाहत पाहत मला समोरचा किल्ला दिसला, जो होता किल्ले शिवनेरी. या किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. हा किल्ला पुणे जिल्ह्यातील जुन्नर मधला एक ऐतिहासिक किल्ला आहे. या किल्ल्याचा आकार त्रिकोणी आहे. तीन बाजूंनी उंच कडांनी वाढलेला हा किल्ला नैसर्गिकरित्या सुरक्षित आहे. आणि हा आहे किल्ले सिंहगड. गड आला पण सिंह गेला, हे तुम्ही इतिहासात शिकलेलाच असाल. हाच तो गड आणि सिंह सुभेदार तानाजी मालुसरे. आणि हा आहे किल्ले प्रतापगड. इथे खूप मोठा प्रताप घडला होता. याची हिस्ट्री तुम्ही मला कॉमेंट बॉक्स मध्ये सांगा, बघू तुम्हाला माहितीये का. हा आहे किल्ले देवगिरी. हा एक भुईकोट किल्ला आहे. आणि तुम्हाला माहितीये का, आपण ज्या किल्ल्यामध्ये उभे आहे ना, तो पण एक भुईकोटच किल्ला आहे. असे बरेच किल्ले आहेत. आपण किल्ल्यांची सिरीज करणार आहोत आणि लवकरच त्याचे व्लॉग्स आपल्या चॅनलवरती येतील, तर सबस्क्राईब करून ठेवा.
आता मी आले आनंदी गणेश मंदिरामध्ये. हे खूपच प्रेक्षणीय स्थळ आहे. या मंदिरामध्ये एक वेगळी शांतता आणि श्रद्धा अनुभवायला भेटते. नीरा नदी अकलूजच्या जीवनरेषेसारखी आहे. इथला सूर्योदय, नदीकाठचा वारा आणि शांत वातावरण मनाला खूप समाधान देतं. आता तुमचं मन शांत झालं असेलच. आता लगेच व्हिजिट करा सयाजीराजे वॉटर पार्क, कारण हीच खरी वेळ आहे लहान मुलांसारखं बागडायची. यामध्ये वॉटर पार्क, थीम पार्क आणि ऍडव्हेंचर पार्क पण आहे. मुलांच्या सहलीसाठी पण हे ठिकाण खूप सोयीस्कर आहे. जर तुम्ही अकलूजला आलात आणि इथं नाही आलात तर तुमची ट्रिप अपूर्णच बर का. मी इथे थोडं फोटो सेशन केलं आणि थोड्या राईड्स बघितल्या. सयाजीराजे वॉटर पार्कचा सेपरेट व्लॉग लवकरच येतोय, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. संध्याकाळी शिवपार्वती मंदिराला भेट द्या. महाशिवरात्रीच्या काळात इथे खूप मोठी यात्रा भरते. हजारो भाविक इथे दर्शनासाठी येतात आणि इथलं वातावरण पण खूप मंगलमय आणि प्रसन्न आहे. मंदिराच्या समोर छत्रपती शिवाजी महाराजांचा खूप मोठा पुतळा आहे. दर्शन झाल्यावरती मी 4 भेळ पॅक केल्या, कारण आम्ही वॉटर लेझर शो भेळ खात एन्जॉय करणार होतो. इथलं पण तिकीट पर पर्सन 35 रुपये बर का, आणि सहलीच्या मुलांसाठी 25 रुपये.
मित्रांनो, मी आत्ता आले क्रीडा संकुलला. इथे माझ्या कॉलेजच्या खूप सारे इव्हेंट झाल्या. मी तुम्हाला आता क्रीडा संकुल दाखवणार आहे. इकडे बास्केटबॉल आहे. यांना बघून मला पण खेळू वाटतंय. खूप जास्त भारी वाटतंय. खूप दिवसातून आले, खूप दिवसातून म्हणण्यापेक्षा खूप वर्षातून मी इथं आले. आणि मला वाटतं की पहिला ब्लॉग हा अकलूजवरतीच केला होता, पण हा त्या काही गोष्टी राहून गेल्या होत्या त्याच्यामध्ये कव्हर करायच्या. सो मी परत व्लॉग शूट केला आणि असं वाटलं की अकलूजमधल्या सगळ्या गोष्टी इथं कव्हर कराव्यात. माझ्या लाईफचा पार्ट आहे हा क्रीडा संकुल. इथं आम्ही खूप सारे गेम्स खेळायचो आणि इथून जावंसं नाही वाटत आहे, पण काय करणार, लाईफ एवढी फास्ट आता झाली आहे की म्हणजे कुठली गोष्ट आपण थांबून असं तिथं एन्जॉय करूच शकत नाही. थोड्या वेळापुरतं करू शकतो, पण एक पूर्ण वेळ देऊ शकत नाही त्याला. त्याचं रिझन आहे की आपली लाईफस्टाईलच अशी झाली आहे. पण मी तरीही म्हणेल की तुम्ही थोडासा वेळ काढा स्वतःसाठी आणि तुमच्या जुन्या ज्या आठवणी आहेत ना त्या थोडंसं जोपासा. जिथं तुम्हाला आवडतं ना तिथं तुम्ही जावा, आवर्जून जावा, वेळ काढा.
मित्रांनो, ही बटाटा भजी आहे. मला बटाटा भजी खूप जास्त आवडते. सो आम्ही मटर भजी पण खाणार आहे, पण त्याआधी बटाटा भजी पण खाणार आहे. सो टेस्ट करूया. गरम गरम काढले त्यांनी, खूप पोळतंय. बघूया कसं लागतंय.
क्लास.
मग व्हिडिओला लाईक करून तुम्ही मला सबस्क्राईब केलंय का? बघा, ही पण नाही म्हणते. करा लवकर सबस्क्राईब. आणि मी जेव्हा घरी आले तेव्हा या महाराणी झोपल्या होत्या. त्यांना उठून मस्तपैकी खायला घातलं. आता ही दूध पिते तोपर्यंत तुम्ही मला कॉमेंट्समध्ये सांगा अकलूज मधलं काही कव्हर करायचं राहिलंय का, आणि नेक्स्ट व्लॉग कोणता पाहिजे लोकेशन पण सांगा. बाय.